नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सहा जून दोन हजार चोवीस. मित्रांनो, राज्यामध्ये आज बहुतांश जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, आज जवळपास वीस ते पंचवीस जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश्य पाऊस पाहायला मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण संपूर्ण आढावा घेणार आहोत की आज राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. मित्रांनो, काल देखील राज्याच्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला आहे. तुमच्या भागामध्ये देखील झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, आज दुपारनंतर मित्रांनो दुपारी दोन नंतर राज्यातील जवळपास पंचवीस जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होते. तर आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं मित्रांनो, तो मराठवाड्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकता, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आज आपल्याला भाग बदलत ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. माजलगाव, परभणी, नांदेड, परळी, केज या ठिकाणी अहमदपूर, लातूर, उदगीर, तुळजापूर या भागामध्ये मित्रांनो दुपारनंतर मुसळधार स्वरूपाच्या पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, पैठण, जालना या ठिकाणी जिंतूर, हिंगोली संपूर्ण या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळते. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बार्शी या भागामध्ये आपल्याला दुपारनंतर ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. पंढरपूर व आसपासच्या एरियामध्ये मित्रांनो या ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. बारामती, जेजुरी, दौंड, इंदापूर, वडूज, विटा, कराड, तसेच सातारा, पाटण, वाई या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. अहमदनगर, पाथर्डी या ठिकाणी कर्जत, जामखेड, श्रीगोंदा या संपूर्ण भागामध्ये अहमदनगर जिल्ह्याच्या या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच जुन्नर, खेड, पुणे, खोपोली, कल्याण डोंबिवली, मुंबई या संपूर्ण भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर पाहायला मिळत आहे. मित्रांनो, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या कोकणपट्टीच्या तीनही जिल्ह्यामध्ये मित्रांनो मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळतोय. तसेच पालघर, नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर मित्रांनो आज मराठवाड्यामध्ये संपूर्ण आठही जिल्ह्यामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्रात देखील सगळ्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये देखील मित्रांनो जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर विदर्भामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो अकोला, अमरावती, नागपूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती हवामानाचे नवनवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.